eknath shinde यांची पत्रकार परिषद म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला असा याचा अर्थ नाही आहे. तर मोदी शाह यांच्याकडे निर्णय सोपवलेला आहे असं वक्तव्य uday samant यांनी केलेलं आहे. uday samant यांचं हे विधान सध्या खूप चर्चेत आहे, कारण कालच eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला अशी चर्चा रंगलेली होती. मात्र त्यानंतर आता uday samant यांनी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडलेला नाही असं म्हटलेलं आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेतली, अर्थात निर्णय भाजप हायकमांड घेणार असं त्यांनी म्हटलं.
त्याच्यामध्ये दावा सोडणं असं होतं असं मला वाटत नाही. त्यांनी रिस्पेक्टफुली सांगितलंय की मोदी साहेबांना आणि अमित शाह साहेबांना अधिकार दिलेले आहेत, त्या बैठकीची आपण वाट बघू. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती बैठक आज किंवा उद्या होईल, त्या बैठकीची आपण वाट बघू. परंतु सरकार स्थापन व्हायला 34 दिवस लागणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.